चला आज आपण बनवणार आहे रस्सा भाजी बनवणार आहे. कशाची दाखवते मी तुम्हाला. पहिलं मी मसाला दाखवते सगळा. तीन कांदे घेतलेत मी कापून आणि हे बारीक चिरणार आहे कांदे. तीन टमाटे घेतलेत, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिरच्या, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण आणि चार पाच काजू हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, कांदा सोडून. आता मी वाटाणे घेतले, एक वाटी वाटाणा घेतलाय. बाजारात भरपूर वाटाणे आलेत आणि खूप स्वस्त पण आहेत. चार बटाटे घेतलेत कापून, पाण्यामध्ये टाकले, असे मोठ्या फोडी केले. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात टाकूया कोथिंबीर, मिरच्या, अद्रक, लसूण, पाच सहा काजू. मी काजू भिजवले नाही, तसे टाकते. टमाटे टमाटे ना मी बिया काढून घेतल्या. एक चमचा जिरा. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. कांदे कापून घेतलेत मी, मसाला पण बारीक करून घेतलाय. एकदम बारीक नाही केला, खरबुडी केलाय. तर आपण गॅस चालू करूया. गॅस चालू केलाय मी. पहिला आपण तेल टाकूया. बटाटा आहे ना आपण परतून घेणार आहे. बटाटे आपले आहे ना अर्धे थोडे भाजले, टाकूया वाटाणा. वाटाणा वाटाणा पण आहे ना मी परतून घ्यायचे थोड्यात. वाटाणा आपला छान भाजलाय, बघा, काढून घेऊया. टाकूया थोडं तेल अजून. एक, दोन, तीन, साडेतीन. एक चक्रीफूल, एक इलायची, दोन लवंग, दोन मिरं, तीन इलायची छोटे, तेजपत्ता, आपला कढीपत्ता, कांदा जो आपण बारीक करून घेतला ना तो.
कांदा छान परतून घेऊया. त्याच्यात टाकूया आपण हिंग, थोडीशीच टाकते हिंग. कांदा पण आपला भाजलाय छान. आता आपण टाकूया जो मसाला बारीक केला होता ना तो. छान परतून घेऊया. मसाला आपण चांगला परतून घेतलाय. टाकूया हळद, अर्धा चमचा हळद टाकूया, जास्त नाही टाकत हळद. हळदीने कसं लाल कलर कलर आहे ना येत नाही म्हणून. एक दोन कश्मीरी मिर्च पावडर आहे, गरम मसाला एक चमचा, हा किचन किंग मसाला आहे एक चमचा, धने पावडर एक चमचा, आपला घरगुती मसाला आहे ना तो एक दोन आणि तीन. सगळे मसाले मिक्स केले. त्यात टाकूया थोडं पाणी, म्हणजे मसाला आपला जळू नये म्हणून. छान मसाले कालवून घेऊया. चांगलं तेल सोडपर्यंत ना परतून घेऊया. म्हणजे टाकूया बटरचा तुकडा, आणि खूप छान चव येते बटरने. छान तेल सुटलंय बघा, मसाला पण आपला छान भाजलाय. आता याच्यात आपण टाकूया वाटाणे आणि बटाटा. बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलंय. आपल्याला थोडं ल हे करायचं आहे लवलवीत, जास्त सुक्कं नाही करायचं. नाही टाकूया थोडं पाणी, गरम पाणी आहे.
आणि टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीडियम गॅसवर ना भाजी आपली शिजवून घेऊया. दहा मिनिटांनी मग बघूया आपण. झाली आपली भाजी तयार. हे बघा छान तर्री आली आहे बघा. बटाटा पण आपला शिजलाय. हे बघा छानपैकी, जास्त सुकी पण नाही आणि जास्त ओली पण नाही. बटाटा वाटाण्याची भाजी झाली तयार. गॅस करूया बंद.